नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण घोडेगावमधील तागड मामा यांच्याकडील बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, कुठे व्हिडिओ स्किप करू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी विनंती करतो. चला मित्रांनो, घोडेगावमधील तागड मामा यांच्याकडील कांद्याचे बाजारभावाचे रिपोर्ट बघूया. वार बुधवार 10/7/2024 या रोजी तागड मामा यांच्याकडे 55,135 गोण्याची आवक झाली. एकूण वजन 3,87,560 किलो असे होते. तर या दिवशी गावरान उन्हाळी मालाला, फुलगोळा मालाला 2900 3000 रुपये असा दर मिळाला. मुक्कल मोठा मालाला 2800 ते 2900 रुपये दर मिळाला. मीडियम मोठा मालाला 2700 2800 रुपये दर मिळाला. गोलटी कांद्याला 1900 ते 2200 रुपये दर मिळाला. गोलटा कांद्याला 2300 ते 2600 रुपये असा दर मिळाला. जोड कांदा व बदला माल व कलर कमी भाव अशा मालाला 500, 800, 1200, 1500 रुपये असा दर मिळाला. मित्रांनो, हे होते घोडेगावमधील तागड मामा यांच्याकडील बाजारभाव. आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, चला लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.